आदित्य सुनील नलावडे हा नाशिकमधील द्वारका परिसरातील काठेगल्ली बनकर चौक येथील राहणारा असून गेल्या 4 वर्षांपासून घरात गणपती डेकोरेट तयार करतो. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा देखावा तयार केला आहे. तसेच नाशिक महानगरपालिकेत होत असलेला भ्रष्टाचार दाखवण्यात आला आहे. नाशिक महापालिकेतील सेल्फी हजेरी फक्त नावापुरती आहे. 1900 सफाई कामगार पैकी 950 सफाई कामगार जागेवर नसतात. महाराष्ट्र शासनाला राज्यातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना लाडपाके शिफारसीनुसार न्याय मिळवून द्या, असे आदित्य सुनील नलावडे यांनी सांगितले.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मी गणपती बाप्पाचं डेकोरेशन हे बनवलेलं आहे. तरी मी नरेंद्र मोदी साहेबांचा शपथविधी सोहळा आहे तो बनवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. या शपथविधी सोहळ्यातून आम्ही सरकारला व महाराष्ट्र सरकारला एक संदेश देतो आहे की आम्ही वारंवार आझाद मैदानावरती आंदोलनं करून या महाराष्ट्रातील सफाई कामगारांचा प्रश्न सुटत नसल्यामुळे आम्ही शिंदेसाहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजित दादा साहेब असतील यांना वारंवार भेटून वारंवार निवेदन देऊन आमचे कुठल्या प्रकारे मागणी मान्य होत नाही. त्यामुळे आम्ही आता नरेंद्र मोदी साहेबांना प्रश्न विचारला की तुमचे राज्यकर्ते अजूनही गप्प का? याच्यावरती सफाई कामगारांच्या विषयावरती तोडगा निघत नाही, तर तोडगा कधीपर्यंत निघणार? परंतु सफाई कामगारांमध्ये दुजाभाव करण्याचं काम हे सरकार करत आहे. एका जातीला न्याय देते तर दुसऱ्या जातीला हे न्याय देत नाही. गेल्या 16 महिन्यापासून आमचा प्रश्न हा औरंगाबाद खंडपीठामध्ये चालू असल्यामुळे सरकार कुठे लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही नाशिक महापालिका पण बनवलेली आहे. नाशिक महापालिकेमध्ये आरोग्य विभागातील घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक यांचा जो विषय हे जे सफाई कामगारांमध्ये जो जातीभेद करत आहे तो कृपया करून त्यांनी करू नये. आणि नाशिकमध्ये बरेच सफाई कामगार जे हप्त्यावर आहे, बरेच सफाई कर्मचारी सह्या करून घरी जातात, कामावर येत नाही. तरी तुम्ही जर शासनाचा पगार घेता तर काम केलंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि DSI आणि SI बनवण्यासाठी आयुष पलोड साहेब किंवा यांची कोण कोण संचालक वगैरे सगळे असतील, हे सगळेजण मिळून शिक्षणानुसार पदोन्नती देत नाही, तर हे फक्त चंदालो धंदालो ही स्कीम देऊन पदोन्नती देतात. तरी आयुक्त साहेब याच्यावर काय जाब लावणार, याच्यावर आम्हाला उत्तर द्या.
तुम्ही
हा देखावा मी 4 वर्षापासून बनवतो आणि मी प्रत्येक वेळेस वेगवेगळे बनवतो. मी पहिले आपले गुवाहाटी वगैरे बनवतो. मागील वेळी मी महाराष्ट्र राजभवन बनवलं, तर यावेळेस मी नरेंद्र मोदीचा शपथविधी सोहळा बनवला. आणि लाडक्या बहिणीचा पण विषय टाकलेला आहे की आम्हाला लाडकी बहीण लाडका भाऊ योजना नको, आम्हाला आमच्या हक्काची नोकरी द्या लाडबाकी शिफारसीनुसारची.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.